हा, अजून नाही आले होय? अजून नाही आले. किती वाजले आता?
या ठिकाणी
एकच प- एक पा- पाच मिनिट
हॉटेल ब्रह्म स्वामी गेली तीस वर्षापासून या वारकऱ्याची सेवा करत आलेले आहेत आणि आता चालू वर्षी एकतीसावं वर्ष आहे.
हा.
कधी खंड न पडता या भाविकांनी त्या सर्व वारकऱ्यांची सेवा केलेली आहे. आधी अतिशय निस्वार्थीपणाने या ठिकाणी हा सेवा करत आलेले आहे. इथून पुढं त्यांच्याकडून अशी सेवा घडावी ही होण्याकरता प्रभू पांडुरंगानं या कुटुंबाला उदंड असा आयु आरोग्य द्यावं ही प्रभू पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज.
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, जय.
या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मित्र कैलासवासी काळोपा जाधव यांचा वारसा आमचे परममित्र सचिन यांनी चालू केलेला आहे. त्यांना संत सेना महाराज दिंडीच्या वतीने कोटी कोटी धन्यवाद. काळोपाचं सारखं ध्यान होत असतं, पण ते सचिनने आता या ठिकाणी भरून काढण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
इथं अशा प्रकारे ब्रह्मचैतन्य हॉटेलमध्ये चहा देण्यात येत आहे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सेना महाराज की जय, संत ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
सगळं वारकरी चहा पेले. चला माऊले, सगळ्या माऊली व्यवस्थित चला, चला माऊले.
हर हर
महादेव
मोठ्याने गर्जना करा. हर हर.
महादेव.
या ठिकाणी संत सेना महाराज दिंडीच्या वतीने सूचना आलेले आहे, रथामध्ये कुणी बसायचं नाही. त्याचं पावित्र्य राखण्याकरता आम्ही आटोकाट प्रयत्न करीत आहे. रथामध्ये पिशवी ठेवली नाही पाहिजे. आपल्याकडे भरपूर अशी वाहनं आहेत, त्या वाहनामध्ये आपल्या पिशव्या टाका. आपण आपल्या हाताने त्या पावित्र्य जपा, एवढी विनंती आहे. तुम्हाला वारी आलेला फायदाच काय आहे? त्या.